नमस्कार मी शाहीद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्या दरम्यान युती महायुती महाविकास आघाडी अशा पद्धतीने अनेक चर्चा झाल्या मात्र सतरा तारीख हा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे मात्र यावेळेला निवडणुकीच्या रिंगणामध्ये वेगळ्या पक्षाच्या माध्यमातून नवीन चेहरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत ज्यांचं सामाजिक कार्य आणि त्या कार्याला अनुसरून त्यांनी राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललेलं आहे त्याच्यामध्ये एक नाव जे चर्चेमध्ये आहे ते आहे ज्येष्ठ पत्रकार सामाजिक कार्यकर्ते सतीजी कदम यांच्या सौभाग्यवती अंजलीताई कदम या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांनी उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे आणि आता त्यांची पुढची नीती काय असेल नेमकं त्यांनी या निवडणुकीमध्ये उतरावायचं का वाटलं आणि एकंदरीत त्यांची भूमिका काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपल्याबरोबर आहेत अंजलीताई कदम नमस्ते मॅडम तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा नगरपालिका निवडणूक आपण गेले अनेक वर्ष या शहरामध्ये आहात आणि आपण इथल्या सगळ्या घडामोडी राजकीय सामाजिक पाहत आहात मात्र पहिल्यांदाच आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये तेही भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आपण निवडणूक लढवणार आहात का तुम्हाला वाटलं की आपण सामाजिक कार्य करतच आहोत मात्र आपल्याला आता निवडणुकीमध्ये सुद्धा उतरलं पाहिजे असं तुम्हाला का वाटलं पहिल्यांदा मी असं सांगेन की अनेक प्लॅटफॉर्मवरती मी काम करत आहे जवळपास वीस वर्षे झाली हेल्प फाउंडेशन असेल लायन्स क्लब ऑफ चिपूण गॅलेक्झी त्यापूर्वी लायनेस क्लब तो तो होता आमचा त्यानंतर प्रयास फाउंडेशन असेल अशा अनेक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना अशा काही समस्या वाटत होत्या की नाही आपण सिस्टीममध्ये गेलं पाहिजे जेव्हा काही एखादे काम आपण काढतो तर अडथळे निर्माण होतात समजा महिला सक्षमीकरण असेल काही लहान मुलांचे विषय असतील ज्येष्ठ नागरिकांचे विषय असतील तर आपल्याला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी किंवा कर सत्य देण्यासाठी ती कामं पूर्ण करण्यासाठी आपण निवडून आलं पाहिजे किंवा प्रभागामध्ये तर चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि भाजपसारखा पक्ष असेल तर मला नक्कीच असं वाटत होतं की आपल्याला या ठिकाणी निवडणूक लढवायची म्हणजे संधी मिळावी आ, हुँ, हुँ. आता मॅडम तुम्ही उमेदवारी जर सादर केलेल्याच आहेत आता खऱ्या अर्थानं तुम्हाला प्रचारासाठी मैदानात उतर लागेल लोकांशी संपर्क केला लागेल काय वाटतं लोकांचा प्रतिसाद कसा असेल तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास वाटतो नक्कीच मला खूप जास्त प्रमाणात आत्मविश्वास आहे कारण मुळात म्हणजे भाजप पक्ष त्यांचा मला मिळालेला पाठिंबा विनय नातू साहेब असतील आमचे प्रशांत यादव साहेब असतील सतीश मोरे विजय चितळे आमचे सर्वच सहकारी हे आहेत आपले शशी मोदी आहेत जे माझे सहकारी माझ्याबरोबर या प्रभागामधून उभे आहेत तर मला असं जास्त प्रमाणात वाटतं की लोकांचा आम्हाला खूप जास्त प्रमाणात पाठिंबा मिळणार आहे का तर काम जे आज तुम्ही बघा देशामध्ये राज्यामध्ये आणि इथे चिपळूण शहरामध्ये सुद्धा जे काम दिसतंय भाजपचं कि जे ज्या पद्धतीने त्यांनी चांगल्या चांगल्या योजना आखलेल्या आहेत तर लोकांना आता मी सकाळीसुद्धा भेटले का या, या कारी कारी का भेटले हे काही कार्यकाळामध्ये मी भेटलेली आहे तर लोकांचा मला चांगला पाठिंबा मिळतोय त्यांच्या काही समस्या आहेत ते लोक मला सतावून सांगतात त्यामुळे जास्त प्रमाणात मला असं वाटतंय की आम्हाला चांगले चान्सेस आहेत नक्कीच मॅडम परंतु आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय म्हणजे लोकांशी संपर्क साधत असताना काही गोष्टी लोकांसमोर सादर कराव्या लागतात की तुमच्या निवडणुकी उतरण्यावाटीवर नेमकं ध्येय काय आहे कोणत्या समस्या घेऊन तुम्ही उतरलात लोकांना काय तुम्ही नेमकं कन्व्हिन्स करणार आहात कोणते मुद्दे तुमच्या नजरेसमोर आहेत तर काय असतं जेव्हा एखादा नगरसेवक नगरपालिकेला उभा राहत असतो तर काहीतरी डोळ्यासमोर विजन घेऊनच उभा राहत असतो तर ज्या प्रभागामध्ये आपण राहत असतो ते साधारण आपल्याला माहिती असते की ह्यांच्या काय समस्या आहेत म्हणजे यापूर्वीच्या लोकांनी केलं नाहीत असं नाही आहेत पण जसं मी सांगितलं की काही अडथळे असतातच काही कामं करताना जसं या प्रभागाच्या वैशिष्ट्यपुढे काही ज्या आहेत ना समस्या की हायवे आणि जो इकडचा कावेतळी मार्कंडीचा जो भाग आहे आतला रस्ता तर त्याला जोडणाऱ्या ज्या चिंचोळ्या गल्ल्या आहेत त्या गल्ल्या जरा चिंचोळ्या आहेत रस्ते चांगले नाही आहेत स्ट्रीट लाईट नाही आहेत त्या ठिकाणी कुत्र्यांचं थोडंसं जास्त सहभाग म्हणजे कुत्र या ठिकाणी प्रादुर्भाव आहे तर या काही समस्या आहेत इथल्या म्हणून तर गटारांची समस्या खूप मोठी आहे तर ह्या समस्यांवर आम्ही काम करू लोकांशी त्या पद्धतीने आम्ही बोलतोय तर ह्या काही समस्या आहेत जसं की इथे एक वाचनालय नाही आहे आमच्या इथे प्रभागात लहान मुलांना खेळण्यासाठी काही नाही आहे आणि अजून एक मोठी समस्या इथे आहे की काही काही ना अशी रिकामी जागा किंवा रिकामी अशी चोंडे आहेत तर त्याचा पण असं गटारासारख्या त्या जागा झालेल्या आहेत तर त्याचं काही करता येईल का तो एक विषय आहे शिवाय काही प्रथमेश अपार्टमेंट आहे त्यांच्या काही समस्या आहेत इव्हन एक मला वाटतं ख्रिश्चन कम्युनिटी आहे त्यांना त्यांच्या मला वाटतं स्मशानाचा एक प्रश्न आहे तो आपण मार्गी लावू अशा काही इथल्या वैशिष्ट्यपूर्ण ज्या समस्या आहेत त्यांवर काम करण्याची इच्छा आहे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मान्य करताय मॅडम तर पहिल्यांदाच तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात मात्र तुमचा आत्मविश्वास हा करण्यासारखा आहे परंतु बघा आता तुमची काही बलस्थान आहे जसं की भारतीय जनता पार्टी आणि कमळ हे आहे त्याचबरोबर तुमच्याबरोबर प्रशांत सारखे किंवा मुळात शशिकांत मोदीजी या प्रभागामध्ये ऑलरेडी त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे ते तुमच्याबरोबर आहेत आणि तुमचे पतिराज सन्मान्य सतीजी कदम यांचा सुद्धा सामाजिक समाजकारणामध्ये किंवा पत्रकारितेमध्ये मोठा अनुभव आहे त्यांचं योगदान आहे या सगळ्याचा अनुभव पाहता तुम्हाला काय वाटतं की कसं चित्र असेल Uh, जसं तुम्ही सांगितलं की uh, माझे मिस्टर सतीश कदम आणि आम्ही दोघं उभयतं अनेक प्लॅटफॉर्मवर काम केलेलं त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन काम की जेव्हा दोन हजार एकवीसला पूर आलेला होता तेव्हा जे बचाव समितीचं जे आपण संघटीकरण केलं त्यामध्ये आम्ही फ्रंटलाईनला होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही ते काम केल्यामुळे बऱ्याच गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत अजून ते प्रोसेसमध्ये आहोत आम्ही शिवाय ज्येष्ठ नागरिक आहे लहान मुलं महिला सक्षमीकरण विशेष म्हणजे आरोग्यविषयक काम हे आम्ही खूप मोठ्या प्रमाणात केलं त्याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल मॅडम आता तुम्ही पाहायला गेलात ना तर प्रत्येक पक्षामध्ये थोडीशी स्पर्धा आहे चढावड आहे प्रत्येकाला वाटते की मला तिकीट मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये काही नाराजीची सूर सुद्धा उमटलेले आहेत हा जो नाराजीचा सूर उमटलेला आहे त्याचा परिणाम आपल्यावरती होईल कसा काय वाटत मला असं वाटत नाही होईल प्राथमिक लेवलवर थोडंसं वाटलं होतं पण आता ज्या लोकांशी संपर्क करते तर तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला मिळतोय आणि जसं मी सांगितलं की नगरपालिकेला पक्ष तर आहेच आपला म्हणजे भाजप पक्षाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे पाठिंबा पण व्यक्ती म्हणून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मला पाठिंबा मिळतोय नक्कीच मॅडम ही आपली प्राथमिक चर्चा आहे आणि पहिल्याच चर्चेमध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे एखाद्या तुमचं विजन जे आहे ते तुम्ही मांडलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला तुमच्या प्रचाराचे काही गती पकडलेल्या असेल त्या त्यावेळेला आपण संवाद साधू मात्र तुर्तास तरी आमच्या वतीने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा तरी ह्या होत्या अंजलीताई कदम ज्यांनी आपलं नेमकं मी निवडणुकीच्या रिंगणात का उतरले माझी नीती काय असेल कोणत्या मुद्द्यांवरती मी मतदारांशी संपर्क साधणार आहे या सगळ्यांवरती त्यांनी थोडक्यात मात्र अत्यंत परखडपणे आपली मतं मांडलेली आहेत आपण त्याच्याशी पुन्हा संवाद साधूया आपण आमशी संवाद साधलात आपले मला आभार धन्यवाद धन्यवाद